आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी तालुक्यातील खतवड येथे ग्रामपंचायतच्या वतीने नॅचरोकेअर आयुर्वेदद्वारा आरोग्य जनजागृती अभियानांतर्गत नॅचरोकेअर आयुर्वेद थेरपी सेंटर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व थेरपीज उपचार शिबिर संपन्न झाले. सदर शिबिरात मोफत संपूर्ण शरीर तपासणी, अल्पदरात आयुर्वेद उपचार व थेरपीज, गुडघेदुखी, मान, पाठ, कंबरदुखी, खुब्यात नस दाबणे, खांदा दुखणे, गॅस, ॲसिडिटी, पोट साफ न होणे, मूळव्याध, खाज, त्वचाविकार, दम लागणे, चरबीच्या गाठी, व्यसन सोडवणे, वजन कमी करणे अशा शारीरिक व्याधींवर नैसर्गिक उपचार पद्धतीने व मार्गदर्शन प्राकृतिक चिकित्सक पुरुषोत्तम जगताप यांनी केले. खतवड येथे मोफत आरोग्य तपासणी व थेरपीज उपचार शिबिरप्रसंगी प्राकृतिक चिकित्सक पुरुषोत्तम जगताप, सरपंच बबन दोबाडे, उपसरपंच सुखदेव खुर्दळ, सदस्य हरिसिंग माळेकर, ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती RH Kathepuri D'Souza आदींसह नागरिक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दळ.